साहेब, तुमचे व्हिडिओ लय चांगला असतात.
आणि मग सत्य बोलू का नको? माझ्या कोल्हापूर जिल्ह्याबद्दल, माझ्या शहराबद्दल, माझ्या राज्याबद्दल, माझ्या देशाबद्दल मला प्रेम नाही? हां, आहे का नाही तुम्हाला सांग? मला वाईट वाटत नाही हे दिसतात. आम्ही पण पदं घेतली, भोगली. माझं म्हणणं काय, आता ते 100-150 कोटी रुपये आलं म्हणतात रस्त्यासाठी. गेली 6 महिने माणसं बोंबलायला आल्यात, अहो रस्ते करा, रस्ते करा. त्यावेळेला तुम्ही सांगताय बजेट नाही, हे नाही, इकडे यायचं आहे, तिकडे यायचं आहे, डबरं आहेत, हाडाची खुळखुळ झाल्यात. आणि एखादा नेता बिता मंत्री येणार म्हणले की नाही, मग तेवढा कसं रस्ता करता? पदं देताय कशाला? आता तुम्ही आम्हाला निवडून देताय कशाला? अन्यायाविरुद्ध आवाज उठवायसाठी देताय, बरोबर आहे? विकास करायसाठी देताय, हां, का रुबाब मारायसाठी देताय? मग हेच बोलतोय ना मी. आता पण इलेक्शन आल्यानंतर नेत्याला फिरायला वेळ आहे, हां, आणि 5 वर्षे फिरायला वेळ नाही, मग माणसं काय मग का? हां, समोर आल्यानंतर तुम्ही कचा लावता, मग दिल्यात कशाला पद? हेच बोलतोय ना. आता तू सांगतोय की मेरा भारत महान, हा गरिबी हटाव, आणि आता रस्त्यावर बघतोयस ना मग कशी ती मुलं पाच पाच सहा सहा मुलं हातात एक ह्याच्यात एक ते आणि चालल्यात हात. माणसाला देवानं फार मोठी संपत्ती दिली, दोन डोळं, दोन हात, दोन कान, दोन पाय, एवढी मोठी संपत्ती दिली असताना त्या पोरग्यानं हात पसारायची गरज आहे का? एखाद्या गाडीवर हात मारला तर लागण म्हणून 5-10 हजार रुपये देते का नाही सांग? आज चीन जपानमध्ये तुम्हाला सांग, लहान मुलांना हीच वळण लावतात की कुणापाशी हात आयुष्यात पसरू नका, सगळी किरकोळ कामं असतात. म्हणजे स्वतःचं भांडी जेवल्यानंतर भांडे धुवा, हातरून घाला, लोटा झाडा, आपला हॉल हे करा. हे लहानपणी आणि लहानपणी जे मुलांना शिकवण देते तेच मोठेपणी होते ना. आता लहानपणी तुम्ही जर हात पसरायला लावला आणि फुकटचं खायला मिळालं, ते पोरगं पुढं मोठं काय होणार आहे? आणि बाल कामगार कायदा काढला आहे, तो चुकीचा कायदा काढला आहे, त्यामुळे त्यांची भीती मोडली ना. मग बाल काय कल्याण काय कामगार कायदा काढलाय, मग भीक मागायची चालते बे, काम करायला नको आणि भीक मागायला पाहिजे, मग ते कसं पाहिजे? हे बोलायचं नाही काय मी? आता लग्नाला येत्या नातू बितू म्हणता आमच्या आलं पाहिजे, आम्ही पण टायमिंग पत्रिका देता आलं पाहिजे, आम्ही बोंबलं धडधाड धडधाड गाड्या घेऊन तिथं जायचं. बघतोय तर नवरा तिकडे घोड्यावर नाचायला, ही मेकअपला बसल्या, वेळ होऊन गेली, भटजी बरडायला आहे, हां, कारण हिनी घरातल्या घरात लगीन केलेलं असते. अहो मग ते केलं, मग आम्हाला कशाला बोलवायचं तिथं? बोंबलायला बोलवायचं. मग हे बोलायचं नाही का? आता शाळेत मास्तर तुम्हाला सांगतो, आम्ही शाळेत घालतोय माझ्या पोरग्याला, सर मोठं करा, चांगलं शिकवा बिकवा, मोठा मला डॉक्टर इंजिनियर वकील करायचा आहे. ह्यो आणि महिन्याने पालक मिटिंग घेतोय ना, आम्हाला सांगतोय तुमचा पोरगा ह्यात कच्चा आहे त्या करा, मग ह्याला कशाला घातलं ठेवला आहे तिथं पगार घेऊन? हसताय का? बरोबर आहे का नाही सांगा? मग शाळा आहे का? मग आमच्या पोरग्याला घालायचं हे बोलायचं नाही काय? आता शाहूनगरी शाहू महाराजांचे नावं घेत आहे. शाहू महाराज त्या माणसानं स्वतःच्या इस्टेटीवर कर्ज काढून एवढा सुंदर विकास केला जिल्ह्याचा. आता धरण म्हणा, तुम्हाला सांगतो, त्यानंतर धुण्याची चावी म्हणा, पाण्याचा खजिना म्हणा, हां, साठमारी म्हणा, हे अँटिक पीस ठेवला तर शाहू मिळेल. आज पर्यटन लोकांना बघायला मिळालं असतं, पर्यटन वाढलं असतं, कोल्हापूरच्या जनतेला रोजगार मिळाला असता. हां, ते आता नाशवंत व्हायला लागलं, हे बोलायचं नाही. आता केशवराव विशेष जळलं, हे बोलायचं नाही.
योग्य आहे काय म्हणे? मग सरदार वाईट बोलतोय, कसा पण बोलतोय. मी बोटं वर करणारी व्यक्ती नाही. जिथे चुकते तिथे चुकते म्हणलं पाहिजे का नको? मी चुकलो असतो तर बोला ना, मी माफी मागायला तयार आहे.
म्हणलं पाहिजे, म्हणलं पाहिजे.
पण माझ्या कोल्हापूर मला अभिमान आहे ना.
बरोबर.
पण काय चाललंय हे? दाखवाय दात वेगळं आणि खाय दात वेगळं. वायफळ खर्च करण्यापेक्षा आणि क्वालिटी आणि चांगलं काम करा हेच म्हणतोय ना टक्केवारीपेक्षा. त्यामुळे बुक्का आता रस्ता गेला 6 महिने डबरं पडायला लागल्यात, 2-2 3 5-5 वर्ष टिकाय पाहिजेत रस्ता, असं क्वालिटी करा ना.
चांगलं काम केलं पाहिजे.
हां, माझ्या म्हणण्यात हे बोलायचं नाही काय तुम्ही? आता जनतेला पण म्हणतो ना, नेत्यांना तुम्ही वर्गणी पैशाकडे त्रास देण्यापेक्षा विकास कामाकडे त्रास द्या ना. हे हे करा ते करा, आम्हाला का देत नाही, का देत नाही? इतर राज्यात इतर शहरा जिल्ह्याला पैसे मिळतात आणि आम्हाला का मिळत नाहीत हेच म्हणायला पाहिजे का नको? मग पदावर बसतोय कशाला?
बरोबर.
मी रुबाब मारायला बसलोय नुसतं का स्वतःचा बिझनेस करायला बसायला?
बरोबर.
मी जाताना काही घेऊन जायचं नाही, ठेवूनच जायचं आहे.
नाही, नाही. होय, होय.
मला मिळालं नाही म्हणून मी हॉकी स्टेडियम केलं. मी पण वर इंडियावर गेलो असतो खेळायला, अशी माझ्यासारखी कित्येक कोल्हापुरातले गेले असते. एवढं टॅलेंट होतं पण सुविधा नसल्यामुळे गेलं. म्हणून मी थोडा कष्ट घेतला आणि ते केलं. मग केलं काय चुकीचं केलं का?
नाही.
नाही.
हां, आज पोरांनी एवढं सांगते तिची जाण राखा आणि ती टिकवा. मग Vijay Sardar बाद Vijay Sardar नाही, माणसं गोड बोलून कामं करून घेतात आणि मागणं मग शिवाय देतात बाद देते. मला माझ्या आईबाने काय शिकवले का नाही? आम्हाला पण वाटत नाही. आता हे रेड झोन ठराव बिराव पाहिजे तसं पाणी घुसायला लागले, भरी पाहिजे. स्वतःची रानं दाखवल्यात आणि स्वतः ठराव केला. आम्ही पण कोट्याधीश होऊ शकतो. विकासाच्या गोष्टी बोलायच्या तर विकासच म्हणला पाहिजे, त्याग करायची हिंमत पाहिजे. आज सरदार बोलते काय मी कोणाच्यात मेंदा नाही.
बरोबर.
माझ्या आईबानं जी आहे त्यात आम्ही समाधानी आहे. एवढे पोरं खेळाडू तयार कुठल्या रानं म्हणावं की विजय सरदारनं रोपा दिलाय सरासने रोपाया म्हणून. जे करतोय ते निस्वार्थानंच करतोय. मी काय देणं नाही घेणं. महापालिका पण कारभार केला, निस्वार्थानं केला, आनंदानं केला, खेळमी राहून दे म्हणून केला.
बरोबर.
आणि हे बोलताना वाईट वाटत ज्याला वाटते त्याला वाटतं ना, मला काय फरक पडतोय? माझं जे मत आहे ते म्हणणार. बाबासाहेब आंबेडकर घटनेत लिहिले आपलं मत मांडायसाठी, पटलं वय म्हणतील नाही देतील सोडून.
होय.
आणि ज्यांना करणं त्याला डर कशाची?
बरोबर.
हां, मी द्वेषापोटी कोणावर बोलत नाही.
बरोबर.
आता वी शांताराम बी शांताराम ही आमची झाली बस. किशोरराव भोसले, बाबुराव पेंटर, बाजी पेंढारकर, कोल्हापूरचा फार मोठा, कोल्हापूर फार सुंदर आहे, पण तिची किंमत आपल्या लोकांना कळाली नाही. ह्या तरुण पुरुषांनी माहीत पाहिजे म्हणून मी बोललो. आणि जे सत्यभर माझा जन्म झाला आहे खरी कॉर्नरला, माझ्या बाचा माझा, मला वाटलं मी बोललो की लता मंगेशकर काय होत्या, की व्ही शांताराम काय काय होते, दौलतराव भोसले शिक्षण महर्षी, अत्ताउल्ला खान, ही जी आहे ती केशवराव भोसले ही सगळी खरी कॉर्नरला झालेली होती हो.
बरोबर. हं.
माझ्या शिवाजी पेठेत माझ्या झाल्या आहेत.
होय, होय.
आम्हाला आमच्या पेठेबद्दल माझ्या शहराबद्दल अभिमान नाही, पण ते चुकीचं नाशवंत व्हायला लागले, हे टिकलं पाहिजे यासाठी मी बोललो.
बरोबर.
Vijay Salokhe-Sardar, जय हिंद जय महाराष्ट्र. माझ्या यात काय चूक आहे सांगा.
नाही नाही, तुमचं सगळं बरोबर आहे.
मग.